नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज मालेगावात आज लोकसंख्या आपण बघता की आज ही जी शवपेटी आहे हिची गरज खूप जास्त निर्माण झाली होती की ज्या दिवशी आपला कॅन्सरचा पहिला प्रोजेक्ट आपल्या हॉस्पिटलला झाला त्याच दिवशी निखिल सरांनी आणि भूषण सरांनी एक सांगितलं की आपल्याला सर्वात जास्त जी शवशीत पेटी जी आहे आपल्याला तर हिची खूप जास्त गरज आहे. तर त्या दृष्टिकोनातून आमचे डॉक्टर ज्ञानेश्वर सोनवणे सर आणि प्रसाद भाऊ पेटकर यांच्या माध्यमातून मीटिंगला आमचा हा विषय घेण्यात आला आणि त्यानंतर अवघ्या दीड दिवसात सर्व आमच्या रोटरी मित्रांनी स्वतः डोनेशन देऊन आणि सर्वात आधुनिक जी आज पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे ही पहिली आधुनिक पेटी शीत पेटी आहे की ज्याच्यात बॉडी ठेवल्यानंतर ती एकदम व्यवस्थित राहू शकते आणि अत्यंत कमी वेळात म्हणजे बारा ते पंधरा मिनिट, आधीच्या ज्या शवपेट्या होत्या त्यांना अर्धा तास एक तास तर ते आधी स्टार्ट करावी लागायची आणि मग ती एकदम रेग्युलर तिचं टेम्परेचर मेंटेन करायची. पण ही दहा ते बारा मिनिटामध्ये ती एकदम व्यवस्थितरित्या सर्व काम करू शकते. तिला प्रत्येक जे सगळं मटेरियल जे वापरलेलं आहे ते सगळं एकदम ओरिजिनल आणि जाड स्टील वापरलेलं आहे, कुठेही क्रॅचेस येणार नाही, काही नाही. बरं, आता ही जी सगळी आहे तर हे फक्त आपण इथं रोटरी क्लब मालेगाव व्हिजन आणि आमचं सूर्योदय हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आपलं कर्तव्य काय आहे की जे आपले आजूबाजूचे सगळे गावं आहे, खेडे आहे, तर इथपर्यंत सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणे.
आपल्या का कार्यकाळात असा सुंदर प्रोजेक्ट पूर्ण होत आहे, ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. ज्या कार्यक्रमासाठी आपण खऱ्या अर्थाने जमलेलो आहोत त्या शीतशवपेटीच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आपण आता संपन्न करत आहोत. त्यानंतर डॉक्टर भूषण निकम सरांचं मनोगत होईल. सर्व मान्यवरांना विनंती करते की आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या शीत शव शवपेटीचं लोकार्पण कार्यक्रम.
पण आज असं आहे की जर दाभाडीला आता प्रत्येक खेड्यापाड्यात जरी म्हटलं, प्रत्येक गावाला कोणीतरी मुलं शिकायला फॉरेनला असतात आणि अशा वेळेस घरी जर काही कोणी वारलं, काही झालं तर बॉडी तितक्या दिवस ठेवणं खूप अवघड व्हायचं. आता जर उद्या अनावधानाने काही जर दाभाडीत काही घटना घडली आणि त्यांना जर शीतपेटी मागवायची असेल तर ती मालेगावहून मागवावी लागते. आपण ट्रॅफिक बघतो, किती वेळ लागतो, काय लागतो, परत इतक्यापर्यंत जाणं येणं हे सगळ्या गैरसोय होती. मग मग आमचा उद्देश काय आहे की ह्या शवपेटीच्या माध्यमातून इथं हॉस्पिटललाही चांगली सुविधा निर्माण झाली, एकदम रस्त्यावर आहे. आणि उद्या इकडची जी मोठी गावं आहेत, म्हणजे आता दाभाडी, रावळगाव, बरेच इकडे सगळे गावं जे येतात हायवेला, टेरे, मुंगसे सगळे जवळपासच आहेत सगळे. तर इथं जर काही घटना झाली आणि त्यांना जर गरज वाटली तर ती आपल्या हॉस्पिटलमधून ट्वेंटी फोर आवर्स आपण कधी पण त्यांना प्रोव्हाइड करू शकतो. त्यांना पण आपण काही थोडीशी नियमावली सांगितलेली की त्यांनी व्यवस्थित घेऊन जाणे, त्यांच्या जबाबदारीवर घेऊन येणे व्यवस्थित, कारण ती शेवटी आपली सर्वांची जबाबदारी आहे व्यवस्थित वाग वापरणं वगैरे. तर त्या दृष्टिकोनातून आपण हा प्रोजेक्ट इकडं केलेला आहे. सर्व इथल्या ज्या सर्व आमच्या रोटरी मित्रांनी यांना सहकार्य केलेलं आहे, आर्थिक सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचं मी इथं मनपूर्वक आभार मानतो.
क्षीरसागर म्हणून. सर, मी मला ना तुमचा हा हॉस्पिटल पाहून गैरवरून आलं थोडंसं. दोन हजार एकोणावीसमध्ये मिस्टरांना कॅन्सर झाला होता आणि या सगळ्या संघर्षात मी गेलेली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये मला असं झालं होतं की मला इथेच मालेगावमध्ये कुठेतरी कॅन्सर हॉस्पिटल बघायचा होता. जेव्हा जवळून माणूस दुःख बघतं ना त्यावेळेस तुटलेलं असतं सर या कॅन्सर या आजारामधून. आणि विशेष म्हणजे लेडीजला जर कॅन्सर झाला ना तर तिचा म्हणजे माणूस हा भक्कम असतो, हत्तीचं बळ असतं, बायको ही शेपूट असते, तिला एवढी ताकद नसते सर या आजारामध्ये संघर्ष करायची. दोन हजार एकोणावीसमध्ये मिस्टरांना कॅन्सर झाला, पायाखालची जमीन हलली सर. तर सर मालेगावला तुम्ही कॅन्सर हॉस्पिटल कसं काय तुमच्या डोक्यात आलं की ह्याच एरियामध्ये टाकावं? मला माहिती नाही, पण मी तुमचे खूप सदस्य आहात नाही का, मी खूप तुमचे आभारी आहे सर. तुम्ही मालेगाव निवडली जागा की नाही का माझ्या मालेगावातल्या आजूबाजूचे पंचावन्न खेड्यामधल्या व्यक्तींना ह्या इथपर्यंत यायला मिळेल. सर पैसा नसतो त्याच्यामध्ये नाही का, पैसा नसतो, येण्या जाण्यासाठी पैसा नसतो. त्याच्या घरातली मेंबर जर फॅमिली मेंबर जर इथं थांबली ना तर घरून पैसा कोणी आणत नाही सर, सपोर्ट सिस्टीम करत नाही. योजना आहेत की नाही तुमच्याकडे मला माहिती नाही सर, पण योजनेचा परिपूर्ण फायदा.
पहिल्यांदा बोलायला मला भीती वाटते. मित्र प्रमोद, डॉक्टर साहेब, ताईने कॅन्सरच्या ह्याच्यावरती आत्ताच माझी बहीण गेलेली. अवघड आहे खरंच, अवघड आहे कॅन्सर. आणि डॉक्टरचे आम्ही आभार मानतो. चांगल्या सुविधा आपण देत आहेत. तुमची टीम पण खूप चांगली. चला, परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो. बस, thank you.
Petkar साहेब आहेत, सोनवणे सर आहेत आणि आमचे प्रमोद भाऊ आहेत, दीपक भाऊ आहेत आणि आमची सगळी टीम, यांना सर्वांना मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी हे जे काही परमनंट शवपेटी आहे हे ठेवण्यासाठी सूर्योदय कॅन्सर सेंटरची निवड केली.
याच्यामध्ये एक तुम्हाला माझ्याकडनं हंड्रेड पर्सेंट एक ॲश्युरन्स देतो की आपला जो उद्देश आहे रोटरी क्लबचा की सर्वसामान्य व्यक्तींना त्याची अवेलेबिलिटी झाली पाहिजे, ते प्रॉपरली मेंटेन झालं पाहिजे, याच्यामध्ये आम्ही हंड्रेड पर्सेंट त्याच्याला एकदम प्रॉपरली उतरू, याच्यामध्ये तुम्ही एकदम निश निश्चिंत असावं. कॅन्सरची गोष्ट अशी आहे की मी माझे जे काही स्टाफ आहे, कारण हे माझं दुसरं हॉस्पिटल आहे, जेव्हा आम्ही स्टाफ मेंबरची मीटिंग करतो तेव्हा आम्ही प्रत्येकाला एकच सांगतो की पेशंट तुमचं आहे हे समजून तुम्ही त्यांच्याशी वागा. ज्याची सुरुवात माझ्यापासून मी करतो, कारण पेशंटला कोणालाही जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये येतो आणि जेव्हा कॅन्सरचं नाव वाचतो तेव्हाच तो तिथे खूप खचलेला असतो आणि पेशंट एकटा ट्रीटमेंट घेत नाही, कधी पण त्याची पूर्ण फॅमिली त्या प्रोसेसमधनं जात असते. फक्त औषधं पेशंटला लागत असतं, पण प्रत्येक जणाला त्याची एक फिलिंग असतं की ह्या पेशंटला काय त्रास होतोय, किती वॉमिट करतोय, काय त्रास होत असेल. त्यामुळे जो आमचा सपोर्ट स्टाफ आहे, म्हणजे बाहेरचा स्टाफ जो पेशंटला कोऑर्डिनेट करतोय, त्याच्यामध्ये नर्सिंग स्टाफ आलं, मामा मावशीपासून तर आमच्या अकाउंटंटपर्यंत, त्या लोकांचं जे बिहेवियर आहे, त्यांचा जो अप्रोच आहे तो त्या पेशंटच्या दृष्टीने, नातेवाईकांच्या दृष्टीने सहानुभूतीपूर्वकच असावा, पहिली गोष्ट. आणि स्वतःचं समजून केलं, स्वतःचं समजून जर त्यांना सांगितलं तर बाकीच्या गोष्टींची अडचण येत नाही. राहिला प्रश्न आपल्या सेंटरला इथे पुढच्या दहा दिवसामध्ये योजना चालू होऊन जाईल, ज्याच्यामध्ये कॅशलेस किंवा या बाकीच्या गोष्टी पण येतील. आणि मला सांगताना आनंद होईल की आम्ही आतापर्यंत इथे सात मेजर केसेस केल्यात, त्याच्यापैकी जवळपास सहा केसेस ह्या absolutely no profit no loss बेसिसवर केल्यात. एक मोहम्मद आझम म्हणून पेशंट आहे, जो तोंडाचा कॅन्सर होता त्याला, तो लूम वर्कर आहे. तो जेव्हा आला त्यावेळेला त्याची आम्ही बायोप्सी केली होती. बायोप्सी केल्यानंतर तो म्हटला, सर मेरे पास कुछ भी नाही है. आणि मी असं सांगू नये, पण त्याला दोन वेळेला नगरला जेव्हा आम्ही योजनेत बसून दिलं, कारण तोपर्यंत इथे माझं सुरू नव्हतं झालेलं, तर त्याला भाड्याचे पैसे पण मी दिले होते येण्यासाठी. पण स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने त्याच्या स्वतःचं नशीब खूप चांगलं आहे की ज्याचं किमोनंतर आजार कमी झाला आणि तो पहिला पेशंट आहे की ज्याला आम्ही इथे हंड्रेड पर्सेंट फ्री ऑपरेट करून दिला आहे प्लास्टिक सर्जरी सहित. हां, तो पहिला पेशंट आहे. आणि याच्या पुढेही आम्ही असं कार्य करतच राहणार आहे. आम्हाला महात्मा फुले योजनेची थोडीशी आवश्यकता होती आणि ते आमचं दहा दिवसामध्ये योजना येऊन जाईल. पेट स्कॅन जो आहे तो पेट स्कॅन आज धुळ्याला नाही आहे, नंदुरबारला नाही आहे, जळगावला नाही आहे. आणि नुसतं कसमादेच नाही तर उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना अभिमान वाटेल इतकं लेटेस्ट मशिनरी किंवा इतकं लेटेस्ट इक्विपमेंट आपण मालेगावमध्ये इन्स्टॉल करतो आहे आणि लवकरच त्याचं पण इनॉग्रेशन होईल. आणि एवढे दोन शब्द संपवतो. इथून पुढे मालेगाव मालेगाव vision, Rotary Club of Malegaon Vision त्यांना आमच्याकडनं जे काय सहकार्य अपेक्षित आहे त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्तच आम्ही त्यांना पुढे उतरून दाखवू याची ग्वाही देतो. Thank you.
किती का नंबर सांगायचा?
नमस्कार. आज इथे सूर्योदय कॅन्सर सेंटर इथे rotary club of Malegaon vision यांच्यातर्फे एका शीतशवपेटीचं लोकार्पण करण्यात आलं आहे आणि आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवडा साजरा केला जातो आहे, त्याच्या निमित्ताने आज एक उपक्रम जो परमनंट प्रोजेक्ट म्हणून आहे तो रोटरी क्लब ऑफ मालेगाव व्हिजनतर्फे राबवण्यात आला आहे. आज इथे मालेगाव आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांसाठी ज्यांना शीतशवपेटीची खूप गरज होती त्यांच्यासाठी खूप मोठी सुविधा इथे उपलब्ध केल्या गेली आहे आणि ही सुविधा पूर्णपणे मोफत असणार आहे. त्यासाठी जे क्रमांक आहेत ज्यांना संपर्क करून ही उपलब्धता करण्यात येईल, हे लवकरच आम्ही यामध्ये टाकणार आहोत.